नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असणार. हे बघा, आपल्याला बनवायचं आहे आज हे तुरीच्या दाण्यांची भाजी. हे बघा, हिरवेगार दाणे मी सोलून धुवून निवडून घेतले. हे बघा, आता हे आपण भाजायला टाकू आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य ह्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं, कोथिंबीर, कांदा, टमाटा, हे इतकं. तर हिरव्या मिरच्यांना लसूण आपण याच्यातच टाकून घेऊ. याला आपण आणि मिक्सरचं भांडं घेऊ, याच्यामध्ये कोथिंबीर टाकू आणि हे जिरं पण टाकून घेऊ याच्यात. आणि हे भाजणं झालं की हे पण याच्यात टाकून घेऊ. छान असं मस्त भाजून घेऊ. हे धुवून काढले मी, ओले होते ते. हे बघा, छान भाजल्या गेले हे. असे चटके लागले याला, असे चटके लागेपर्यंत भाजायचे व्यवस्थित मस्त. आणि आता थंड होण्यासाठी इथे ठेवू आपण. आता कांदा कापून घेऊ. हे बघा, थंड झालंय छान. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हे अगोदर मी जिरं आणि कोथिंबीर टाकला आहे. आता हे दाणे पण याच्यात टाकून घेऊ आणि मिक्सरला जाळ जाळ असं वाटून घेऊ. हे गॅस सुरू केला मी, बंद केलेला होता, त्याच्यावर हे पॅन ठेवलं आणि हा कापलेला कांदा याच्यात टाकते. आता हे वाटण बारीक करतो तोपर्यंत हा कांदा छान लूज होईल.
हे बघा, हे छान झालंय. असं जाडसर वाटून घ्यायचं, हिरवगार वाटण. झालेला आहे अर्धा. आता टमाटर टाकू त्याच्यात. त्याच्यात मीठ पण टाकून घेऊ थोडं. त्याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवू, म्हणजे ते टमाटे छान लूज होतील. हे बघा, हे बघा, हे छान झालेलं आहे. बघा, टमाटे मस्त झालेले आहे. असे उद्याचे कांदा आणि टमाटे छान तेलामध्ये असे मोरतून मऊ झाले मस्त. आता आपण याच्यामध्ये हे हिरवं वाटण टाकू, दाणे आणि मिरची, लसण, कोथिंबीर हे सगळं वाटण टाकू. गॅस कमी राहू देऊ, हे एकजीव होईपर्यंत. हे बघा, छान एकजीव झालेलं आहे. आता गॅस आपण फुल करू आणि याच्यामध्ये हे मिक्सर धुवून पाणी टाकून देऊ, जेवढं आपल्याला लागते. तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, जशी पाहिजे तशी भाजी बनवून घ्यायची.
याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं असते, म्हणून मी गरम पाणी केलं होतं बटलोईमध्ये. त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ. हे बघा, ही भाजी छान शिजायला लागलेली आहे मस्त. हे बघा, तुम्हाला कशी पाहिजे, याच्यात किती पाणी सपाटते तसं तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. मला ही अशी घट्ट सरच आवडते. आता याच्यावर आपण गॅस बारीक करून घेऊ आणि याच्यावर 2-3 मिनटं झाकण ठेवून देऊ. हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. आपण याच्यात छान आता कोथिंबीर टाकू वरून. भाजी खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, खाण्यासाठी भाजी तयार. किती छान भाजी बनवली मी. हे बघा, आपण गॅस बंद करू. गॅस बंद केला. हे बघा, तुरीच्या दाण्यांची अशी छान मस्त भाजी मौसूद मी तुम्हाला बनवून दाखवली आहे, हिरवीगार. ही भाजी जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका.